आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. कलबुर्गीला जाणाऱ्या महाराष्ट्राच्या सर्व बसेस या बंद केल्या गेल्यात. कलबुर्गीत काल एसटी बसला काळं फासलं होतं, त्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतला गेलाय. कर्नाटक महाराष्ट्र सीमावाद पुन्हा पेटण्याची त्यामुळे शक्यता निर्माण झाली आहे. तर कलबुर्गीमध्ये महाराष्ट्र बसला काळं फासलं होतं, त्यानंतर आता कर्नाटकमध्ये जाणाऱ्या सर्व बसेस या थांबवल्या गेल्यात, या फेऱ्या रद्द केल्या गेल्यात. त्यामुळे आता पुन्हा एकदा महाराष्ट्र कर्नाटक वाद पेटण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातून एसटी बस कलबुर्गी येथे गेली होती, त्यावेळेस कलबुर्गीमध्ये या एसटी बसला काळं फासलं गेलं. त्यानंतर आता महाराष्ट्रातून कर्नाटकला जाणाऱ्या सर्व बसेसच्या फेऱ्या ह्या रद्द केल्या गेल्यात. कलबुर्गीमध्ये प्रकार घडला होता. कलबुर्गीमध्ये महाराष्ट्राच्या एसटी बसला काळं फासलं होतं. काही दिवसांपूर्वी कोल्हापुरातून सुद्धा कोल्हापुरातील एसटीला तोडफोड करण्यात आली होती. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी उदय साबळे आपल्यासोबत जोडलेत. उदय, महाराष्ट्राच्या सर्व बसेस बंद केल्या गेल्यात, कलबुर्गीमध्ये जाण्यासाठी या बंद केलेल्या आहेत, काय कारण आहे?
नक्की जगदीश, आपण जर पाहिलं तर काल महाराष्ट्राच्या ज्या बसला आहे ते कलबुर्गी येथे काळं फासण्यात आलं होतं. इतकंच नाही तर याच गोष्टीमुळे आज जर आपण बघितलं तर महाराष्ट्रातील ज्या बसेस आहेत, उमरगा आगाराच्या बसेस आहेत, त्या कलबुर्गीकडे जाणाऱ्या बसेस आज दिवसभरात बंद होत्या. आज दिवसभरात उमरगा आगारातून एकही बस कलबुर्गीकडे गेलं नाही. खरं तर अख्ख्या महाराष्ट्राची आणि देशाची अस्मिता असलेलं आणि श्रद्धास्थान असलेलं गाणगापूर हे श्री दत्तात्रयांचं तीर्थक्षेत्र कर्नाटकात आहे, परंतु या तीर्थक्षेत्राकडे जाणाऱ्या बसेस देखील आज उमरगा आगारातून जाणाऱ्या बसेस बंद असलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या. खरं तर यामुळेच कुठेतरी कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमावादाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर येतो का, असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होतो. जगदीश,
दरम्यान उदय, काही दिवसांपूर्वी कोल्हापुरातील बसेस सुद्धा तोडफोड केली होती, त्यानंतर आता हा दुसरा प्रकार घडलेला आहे. प्रशासनाकडून यासाठी काही खबरदारी घेतली गेली आहे का?
नक्कीच आता प्रशासनाकडून उमरगा बस प्रशासनाकडून यावरती नक्कीच खबरदारी घेण्यात आली, कारण धाराशिव जिल्ह्यातला उमरगा हा कर्नाटक बॉर्डरचा तालुका आहे आणि त्यामुळं खरं तर उमरगा आगाराच्या बसेसची जी आवक जावक असते ती जास्त करून कर्नाटकाकडे होते आणि याच कर्नाटकाकडे जाणाऱ्या बसेस आज दिवसभरात खरं तर बंद ठेवण्यात आल्या.
हम्म
काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या बस प्रशासनाकडून ही दखल घेण्यात आली होती.
जी धन्यवाद उदय दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.